शेखर सिंग बारामतीला एक निर्णय घेतला महाराष्ट्रात काही शहरामध्ये हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत शहर बकाल करू नका कुठंही फ्लेक्स लावू नका अनधिकृत ठिकाणी अजिबात फ्लेक्स लावता कामा नये आम्ही आता एक परिपत्रक काढलं आहे की असं जर कोणी लावलं बारामतीमध्ये अनधिकृत ठिकाणी तर ज्याचा मंडप म मंडपवाले असतात ना त्यांच्याच ते काठ्यान बिठाण काय काय बांबू बांबू म्हणजे लावायला बांबू दुसऱ्याला लावायला नाही तिथं ते आपला बोर्ड उभा करण्याच्या करता फ्लेक्स उभे करण्याच्या करता तर ते ज्यांच्याकडनं आले आहेत त्याच्यावरही केस करायची जने लावलंय ला त्याच्यावरही केस करायची आणि बंदोबस्त करायचा ह्या पद्धतीनं आपण केलं पाहिजे पिंपरी चिंचवडमध्ये पण ते करा अजित पवाराचा वाढदिवस असो नाही तर देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस असो ते आता लोकांना सोयीचं झालंय काय झालं आहे बावीसला त्यांचाही वाढदिवस आणि माझाही जुलैला वाढदिवस एकीकडे एक एक देवेंद्र देवा भाऊ लावायचा आणि एक दादा लावायचा हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या दोन फोटोपेक्षा ज्याच्या शुभेच्छा आहे त्याचा फोटो ही एवढा मोठा अरे वाढदिवस कुणाचा आहे रे देवा भाऊचा आहे का दादाचा का तुझा आहे पण त्याचा एकटा फोटो लावला तर कुणी मागणार नाही म्हणून ह्याच्या दोघात ह्याचा हे जे काही प्रकार चालतात हे जरा बंद करा जिथं फ्लेक्सच्या जागा ठरलेल्या तिथं लावा ना ज्याच्यात दम आहे ज्याच्यात काय लावायचंय पैसे खर्च करायचे करा खर्च पण त्याच्यामुळं आमचं शहर का बकाल करता काय होतं बोर्ड असे साईडला लावले समोर दिसलं नाही ना तर कधी कधी ॲक्सिडेंट होता कारण नसताना आणि एकदम अट्रॅक्टिव्ह बोर्ड दिसला तर एखादा टू व्हीलर किंवा फोर व्हीलरवाला देखील गडबडतो आणि तिकडं बघत असताना ॲक्सिडेंट होतो ह्या गोष्टी फार बारकाईनं मी मुद्दाम नाही सांगत मी समाजाच्या भल्याकरता सांगतो काम करणाऱ्याकडं कर लोक बघतच असतात लोकांना लोका सांगावं लागत नाही पण उगीच काम न करता जे स्वतःचे जास्त बोर्ड लावतात ना समजाव ही बाबा काम करत नाही त्याच्यामुळे लोकांच्या मनात उतरवण्याकरता ही बोर्ड लावतोय आणि जे कमी बोर्ड लावतात ते लोकांच्यात काम करत असतात त्याला माहिती असतं मी रात्री बाराला त्याच्याकरता जा धावून जातो काय मला बोर्ड लावायचं कारण आहे हे आज लक्षात घ्या त्याच्यामुळे तुम्ही पण मतदार आता पुढं मतदान करणार आहे ज्याचे बोर्ड जास्त त्याचं बटन दाबू नका <laughs> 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 तर माझं मला ते असं झालं ना की सेशनची फार आठवण येते आम्हाला सगळ्यात स्वतः सारखं सरळ केलं होतं नाही तर पूर्वी काय खर्च केले जायचे आल्यावर सगळं चिडी चूप होऊन गेलं म्हणजे आपली लोक ऐकतात पण कठोर भूमिका घेतली गेली पाहिजे